अहो नमस्कार बाई.
हो बाई थांबा, इकडे या. आर उड्या मारताय माणसासारखा.
अरे इकडे विसरून आलाय मुलगा त्याला काय
ओ बाई बंद कर, बंद करा. माणसासारखा माणूस आहे, धावून चालता का?
याला काय अक्कल?
काय बोलला तू?
अहो आला गेला हा मूर्ख मला कार म्हणाला. याला मी कार दिसते.
हा बोलला का? बोलला.
हा बोलला ना, तो सांगाल ना त्याला, सांगा त्याला.
याला का बरं मारताय? नालायक का इकडे. ती बाईला तू कार बोलला का? तुला काही लाज वाटते का? मूर्ख नालायक बेशरम मीडिया टाकल्याचा मारलेला का? तुला काही लाज शरम आहे का? रे हो हो बाई यार मी बोलतोय ना, हा म्हणा.
अरे लाज आहे. बाई माणसाला कसं बोलावं, काय बोलावं, याला काय अक्कल?
त्याला अक्कल नाही तुम्हाला आहे ना, मग शांतता ठेवा थोडी.
हा
असं दाबून थोडा
माणसासारखा मान तो माणूस आहे, माणसाने जर राग काय झालं?
बरोबर आहे ना? काय कार बोलला त्या बाईला?
कार बोलला
कार बोलला मला.
ती बाई का कार आहे का?
बरोबर आहे बाई, तो तुमची बाजू घेतोय. ती बाई का कार आहे का?
ती बाई का कार आहे का?
कार आहे का मी?
थांब ना हो मोठी माय, तुझ्याकडूनच बोलतोय. ती बाई का कार आहे का?
मूर्ख, ती बाई का तुला कार दिसते का?
लोक का तिच्यावर चढून बसता का?
बाई त्याचं म्हणणं बरोबर आहे. चढून बसायला ती बाई का कार आहे का? बॉस त्याचं
हा आता चांगला सांगायला गेला त्याला.
जाऊ द्या बाई, त्याच्या नादी लागू नका.
याला काय अक्कल?
काय देऊ?
का रे भाऊ?
हा
अय आता काय बोलला तो?
बरोबर आहे ते बाई का कार आहे का?
हा
लोक का तिच्यावर चढून बसता का?
का रे मित्रा, लोक जर तिच्यावर चढून बसले तिची ती राहील का?
हा काय रे?
सीट सीट
बस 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 शांत. नालाय का बसायची शेत राहील का असं बोमा? हो बाई दोन मिनिटं थांब. का रे हो? अरे बाई माणूस आहे, चांगला बोलायचं आहे ना. कार बोलतो का नालायक?
कार नाही रे भाऊ, नमस्कार बोललो मी, नमस्कार
कार बोलला ना तू, आणि मग काय बोलला? साला तू बैर आहे, तुझा भरोसा नाही, बोलतो काही ना ऐकतो काही. चला म्हणे मी नमस्कार बोललो, तिला कार कस काय आलं?
नमस्कार बोललो मी.
मी विचारतो बाईला. हो भाई तुमचा ऐकण्यात गैरसमज झाला असेल तर तुम्हाला कार नाही बोलला, नमस्कार बोलला.
मग काय बोलला अमूर्ख?
नमस्कार.
नमस्कार बोलले का?
हा हा
अहो मला थोडं ऐकायला कमी येत.
काय रे.
भाऊ मला एक ना डॉलर कदा पन्ना.
एकचा डॉलर रे या उपरला खाली. रमेश बाईला कमी ऐकू येत, याला बी कमी ऐकू येत.
हा हा भाऊ,
आता संसकच काय पैसे. आता कोण बोले?
त्यांना बोलू दे.
त्यांना बोलू देतो का? बरं ए नंदला इकडे बाहेर जाऊन नमस्कार केला, मी समजवलं. बाईला म्हणा माल काय काय नाही विचार व्यवस्थित हा, कारण की ना त्या बाईशिवाय आम्हाला बोलता येत नाही जास्त.
हा हा नाही नाही आता आता
आप्पा आता का इथंच आहे रे. हा
बाई हा तुम्ही ना इकडे या ना.
मला बोलता येतं, ऐकायला फक्त कमी येत.
हा चांगली लाईन बसेल ना.
तुम्हाला बोलायला येतं ते आम्हाला बी ऐकू येतं. तुम्ही त्याला ठोकून हाऊस नका भेटत जाऊ बरं का. हा त्याला दाबाला आणि तो चांगला नाही बरं का.
हा बरं बाई, तुमच्याकडं माल काय?
माझ्याकडे माल आहो, माझ्याकडे माल आहे पेढा.
हा येडा तू येडी, तुनी बहीण येडी, तुनी माय येडी,
आता
हो अरे बाई ना नीट बोल.
येडा कमी
हो नीट बोल. अरे बाई ना रे.
येडी
ए, ए, ए. काय झालं काय झालं मला सांग.
येडा कमी. अरे येडा बी तंगड्या पुरत नाही तर चालू दे.
आलंय का? काय करतोय रे?
त्यांना आवडतोय ना रे
आवरायला काही आयडिया आहे का? असं आवरतो का माणूस?
हा बजेट तेवढाच आहे ना मग.
येडा कमी
अरे तू उंच आहे, तुला काय बोलली ती बाई?
येडा येडा
तुला वेडा बोलली ना, मी बोलतो त्या बाईला. हो बाई तुम्हाला तो वेडा दिसतो का?
अहो मी त्यांना वेडा बोलले का?
मग असं वेडा नाही बोलायचं. तो नमस्कारच बोलला तर तुम्हाला कमी ऐकू आलं होतं.
मी त्यांना वेडा नाही,
येडा कमी.
थांब ना भाऊ. हो बाई
अहो मी त्यांना वेडा नाही म्हटले हो.
मग तो पण वेडा नाही आहे, तो पण असं गलत ऐकत नाही बाई. तुम्ही वेडाच बोलले असतील त्याला काहीतरी.
अहो मी त्यांना वेडा नाही म्हटले.
मग काय प्रॉब्लेम?
ते माझ्याकडे आले, ते मला म्हणाले की तुमच्याकडे माल काय आहे?
हा
मी म्हटलं माझ्याकडे माल आहे पेढा, खायचं पेढा.
म्हणजे माल पेढा सांगितलं का?
हो.
त्याला बी कमी ऐकू येतं, जाऊ दे. अरे नंदलाल ती बाई तुला येडा नाही बोलली, पेढा आहे म्हणे पेढा.
हा ही जरा ओ तेरी बहन की लो पादरी ही जरा. अरे तीर क्या चलाती, जरा तलवार भी चला के दे. तीर क्या चलाती, जरा तलवार भी चला के दे. ये जरा क्या बोलती, हमारी खोली में आके दे दे. ये जरा है कमी.
हो आपा दोन मिनिटं शांतता ठेव.
यांना सांगा
हो इकडे रे, तू त्याच्या बरोबर लहानपणापासून राहतो, त्याला
हा मग मग मग
म्हणलं मग त्याला एक एवढं
तुझी भाषा त्याला बरोबर समजेल.
मग
बाई तुला येडा नाही जडानी बोलली म्हणा पेढा बोलली.
हा हा मी सांगतो त्याला.
सांग बरं कसं, सांग बरं.
हा
हे पहा बाई, त्याच्या ऍक्शन कसं समजवतो भावना लाल. मी विचारू दादा, हा काय बोलला?
पेढा आहे का?
आसन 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 त्या पेडा बरोबर समजी राहिला मला. आवाज पण का बोंबले बोंबले तुझे ऐकत बाई, तुम्ही एकटे का?
अहो, मी एकटी नाही, माझी लहान बहीण सुद्धा आहे.
मग पाहिलं का बाई, एकटी नाही आहे,
हा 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 मला लाल बैल आहे म्हणे.
लहान बहीण. लहान बहीण बोलवा बरं.
लहान बहीण. मी माझ्या लहान बहिणीला आवाज देते. हा.
तू तू का बरं खुश होतोय भाऊ? बंद करा रे हो.
आपा तू करताय भाऊ.
हा का बन
तिने कानपूर लाईन जावायला आहे
हे निवारचे आहे
आणि त्याला दूरदर्शन उडेल.
त्यांना बिवडेल, त्या दोघांचं जमलं.
त्यांचं दोघांचं जमलं. तिची लहान बहीण आहे ना, तिनं म्हणा
तिची लहान बहीण हो, पहिले केवढी येते तर बाय.
बोला चाला धनसर भो मनी
मग असं बोमल बोलवा बाई.
आ- अरे.
मनी बनेल होईन त्या.